पळतात बघा कसे पळतात कसे बघा.
तर मी निघालोय आता एका धबधब्याला एस टीचा प्रवास करत, आणि आज वातावरण पण भारी आहे फिरायला. तसा आपला एस टीचा प्रवास satara पर्यंतच आहे. आता इथून आपण कार्यकर्त्यांबरोबर जाणार आहे. तर ह्यो प्रवास आपण satara ते वजराई धबधब्यापर्यंत करतोय. आता बरोबर वाटायला लागलं होतंच तर पाऊस पण गाठून यायला लागला, पण आपण रेनकोटची तयारी आधीच लावून ठेवली होती म्हणून काही विषय नाही. आता असं धुकं दिसलं की जरा भारी वाटतंय फिरायला. जसं जसं पुढे जात होतो तसं वातावरण काय पण म्हणा भारीच वाटायला लागलं होतं. मग तिथंच वाटत आम्हाला अशा पाट्या अडकवलेल्या दिसल्या, ज्यात की रस्ते दाखवलं होतं, पण आम्ही दुसऱ्याच मार्गाने जाणार होतो. मग थोड्याच अंतरावर पुढे आल्यावर आम्हाला कास तलाव लागला, जिथं की असं धबधब्यासारखं पाणी पडत होतं पायऱ्यांवर. मग तिथून आम्ही पोचलो भांबवली गावात. इथं आल्यावर कळलं की सत्तरची तिकीट आहे. मग काय लागली की फाडावी तिकीट, आणि मग एकदाच जायला चालू केलं. इथं असा रस्ता पण बनवला यांनी. इथून चालत जाताना असं वाटतंय की कुठं आपण शांत ठिकाणी आलोय, जिथं आवाज एकच नंबर. आता आपल्या कार्यकर्त्यांचा जोश पण आला होता चांगलाच, म्हणून काय पळायला लागली पुढे. मग एकदाच आम्ही धबधब्याकडे पोचलो. तर आपण ह्याचा पूर्ण मोठा ब्लॉग बनवला, तर तुम्ही युट्यूबवर जाऊन सर्च करा marathi bidu, तुम्हाला लगेच मिळून जाईल. पण तोवर भेटूयात मग पुढच्या ब्लॉगला. तोवर जय शिवराय, जय श्रीराम, जय शंभूराज.